लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष लहुश्री विष्णू कसबे यांचे पुसद येथे जंगी स्वागत. आपल्या कार्यकर्त्याच्या पाठीशी ठाम उभे राहणारे लहुश्री विष्णू कसबे यांनी पुसद येथे विविध शाखा अनावरण व कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याकरिता भेट दिली होती. सर्वप्रथम शासकीय विश्रामगृह येथील हॉलमध्ये छोटेखानी बैठक झाली. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे तसेच लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष कैलास खंदारे यांचे पुसद तालुकाध्यक्ष भारत खंदारे व तालुका उपाध्यक्ष देविदास गजभार यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. मातंग समाजाचा सोयरा धायरा ग्रुप पुसद मधील गजानन वंजारे व सचिन वंजारे यांच्यातर्फे श्री मातंग ऋषीची प्रतिमा विष्णू कसबे यांना भेट देण्यात आली. तेथून त्यांनी थेट छत्रपती शिवाजी महाराज चौक गाठून छत्रपती संभाजी महाराज यांना पुण्यतिथी दिनानिमित्त पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच हजारो क्रांतिकारकांचे आराध्य दैवत क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे चौकाचे अनावरण करण्यात आले. सर्व पदाधिकारी व समाज बांधवांना घेऊन लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या भेटीदरम्यान मधुकरनगर, मुंगसाजीनगर, भोजला, वनवारला, राजना, भंडारी, मांडवा, हर्षी अशा आठ ठिकाणी लहुजी शक्ती सेना शाखेचे अनावरण करण्यात आले. यावेळी लहुजी शक्ती सेना संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष कैलास खंदारे, प्रदेश सचिव वामनराव भिसे, प्रदेश उपाध्यक्ष नारायण गायकवाड, महाराष्ट्र राज्य संघटक राजाभाऊ इंगोले, महाराष्ट्र स्टार प्रचारक शंकर तायडे, महाराष्ट्र राज्य सदस्य सचिन खंदारे, जिल्हा को कमिटी जिल्हाध्यक्ष दर्शन जोगदंडे, यवतमाळ जिल्हा उपाध्यक्ष व कार्यक्रम नियोजन आणि व्यवस्थापन अध्यक्ष शशांक खंदारे, युवा जिल्हा संघटक मनोज गजभार, माणिक गायकवाड, अविनाश खंदारे, ज्ञानेश्वर खंदारे, संजय इंगोले, जिल्हा उपाध्यक्ष यवतमाळ सागर झोंबाडे, किसनराव नांदपाटील, अमोल पडगणे, प्रफुल गवळी, तालुका सचिव शिवचरण कवडे, रवी नेटके, आकाश सुरुशे, सोनू घोडेकर, राहुल हिवाळे, प्रेम तायडे, शिवाजी पवार तालुका संघटक, मालोजी जाधव तालुका सल्लागार, गजानन नेटके तालुका सदस्य, लहुजी वंजारे तालुका सदस्य, राहुल वायदंडे शहर सहसचिव, शुभम वंजारे तालुका सदस्य, सत्यम गायकवाड तालुका संपर्क प्रमुख आदी उपस्थित होते.